बाई इथं तर काही चिंचच दिसेना, तर सगळ्या वरतीच दिसतात. खाऊ तर लय वाटल्यात, वरतीच जाते. तर काय दिसेनाच, हे इकडूनच चढते लय वरती. आई लय लागलं, कुणी दिसेना बी इथं. पाय मुरगाळा, ई आता लय पाय मुरगाळा. या चिचाचा जाळ झाला, चिचासाठी वर चढले. आता नवरा गेल्यावर तर हाणायचा नाही फक्त. आता इथंच कुठतरी जावं लागल, नाही तर म्हणेन बसली बाई चिचासाठी पाय मोडून. आई ग, चालता बी येईना, उठता बी येईना. कसं चालू? आई सुमीची तर जावं लागल मला.
तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त, तू चीज बडी है मस्त मस्त.
पाय चालता पण ये नाही गे. ती सुमी कुठे गेली काय माहिती, तेवढा पाय तरी चोळून दिला असता.
हॅलो, पोरी अजून बी मेसेज करतात बरं का मला.
आई ग,
काय झालं वहिनी?
आई आ, काय झालं काय सांगू, चिंच काढाय गेले आणि वरूनच पडली.
उडून पडला?
हा, ती इरी पसली भिंत माहिती ना तुम्हाला, त्याच्यावर चिंचा होते आले चढले.
बापरे. हा हा, माकडागत कशाला चढता कुठे बी मग?
लय पाय दुखायला लागला. आई सुमी कुठे गेली?
तुम्ही कशाला पाहिजे?
तिने पाय चोळला असताना जरा.
बघू बघू कुठे मुरगाळा पाय?
आ इथं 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 लागलंय लय.
इथं मुरगाळा पाय?
हा,
तुम्ही कशाला पाहिजे तुम्हाला?
मग सुमीने चोळला असताना थोडासा.
मी आहे की, मी माझा हातून लय डेंजर आहे.
चोळ हा का?
हा,
मग चोळता का?
एक पोरग लहानपणी पाय मुरगाळून पडलं होतं, मी पाय चोळून दिलता त्या पोराला. आज ते पोरग महाराष्ट्र केसरी आहे, माहितीये का?
हो का?
हम्म.
बरं जाऊ दे आपलं ते. माझं पाय लय दुखायला लागलाय ओ, चोळून द्या.
अहो पोलिओचा आजार भारतात राहिलाय का आता? भारतात पोलिओच नाही राहिला.
नाही ना, तुमच्यामुळेच गेला काय ना.
मी तांगड्या चोळून दिल्या सगळ्या लोकांच्या.
हा का?
आलो
बर जाऊ दे ते, जाऊ द्या, माझं पाय लय दुखायला लागलाय ओ.
आलो पाच मिनिटात तेल घेऊन येतो माझ्याकडं, आयुर्वेदिक तेल आहे, वाटीत घेऊन येतो.
चालतंय चालतंय. सुमी तर काही दिसना, सुमी असते तर सुमीन दिला असता, पण हे म्हणतंय म्हणले हो जाऊ दे आता काय आहे. आडला हरी गाढवाची पायधरी. ऐक दिन चोळून ह्यालाच काहीतरी बोलून चोळायला लावा लागल, नाही तर नवरा तिकडे घरी गेल्यावर हाणीन बाय मला. ऐक ऐक,
आणलं बघा तेल वहिनी, जबरदस्ती.
ते तर पॅराशूटच आहे.
डोक्याला लावायची बाटली फक्त, आत वेगळं तेल आहे.
हा का?
हम्म इथं इथं मुरगाळलं ना, पाच मिनिटात बरा करतो बघा.
बरं जाऊ द्या, चोळा. हा इथं इथं
तुम्ही अशा पळत सुटतान पळत सुटतान.
असं आहे का? बरं द्या आता चोळून. शी,
आयुर्वेदिक आहे, चोळायला बरं पडतं. पाय ठेवा की वर डोक्यावर.
कुठं डोक्यावर कस काय जाईन, माझा पाय दुखतोय.
येडे का तुम्ही? वर म्हणजे इथं भिताडाव.
इथं ए ऐक, आई
हम्म हम्म अयो काय गोरा पाय आहे तुमचा. दीपिका पादुकोण कॅटरीना फिया पडती रो.
खरंच?
हम्म
बरं जाऊ द्या, थोडं चोळून द्या.
हे नख का वाढवली एवढी? काय डोकं खाजवला पायाने असं?
ती नाही, ते मला काढता येत नाही ना.
मग असे दाताने देऊ काढून कुरतडून काट काट.
शी.
आज सांगायचं कोणाला तरी, हे याच्यासाठी लय मोठा अभ्यास लागतो, शिरांची माहिती लागती.
हा का?
हे बघा, ही आली का शिर तुमची?
हा
ही मुरगाळी ही अशी.
हा ना. आई हा दुखतंय दुखतंय दुखतंय.
हा, पण मी डेंजर माणूस आहे बर का.
हा ना.
तुमचा नवरा सुद्धा लोहा पांगळा होता, मी नीट केलाय.
हा का?
हा हा,
अयो तुम्ही
लई चांगलं चाललंय ना
पाय मुरगाळा होता वहिनीचा.
काम धंदा तर काय करीत नाही, असंच घे कुठं न करून. कुठे गेली ती जख माराय पाय मुरगाळायला?
कुठं गेलते? चिंचा खायला गेलते.
तुला आता चिचा खाऊशी वाटतात का? अजून कशातच काय नाही.
अभिनंदन.
गप तू. ही काय करत होता
पाय मुरगाळा ना त्यांचा.
असा लुळान पांगळान?
हम्म लुळा पांगळा ना.
तुला काय काम नाही तर दुसऱ्यांच्या बायका बघाय सोडून?
ती पाय मुरगळला होता ना, पडले मी चिंचाच्या तिथं, चिंचाच्या ह्याच्यातून पडले होते.
पाय मुरगाळ होता म्हणजे पण काय गरज होती तिकडे जायची? घरी बसायचं.
मग
बायको चिंचाकडे गेल्यावर नवऱ्याने खुश व्हायचं असतं. येडा आहे तू.
अरे पण मला माहिती ना अजून कशात काय नाही. तू कस
तसं नाही, चिंचाच्या सीझन मध्ये चिंचा नाही खाणार मग काय खाणार मी?
हुशार आहे बरं का वहिनी, पटलं.
काय हुशार आहे. आणि तुला येऊच भेटला का आता इथं येऊन बसली त्याच्या घरी?
ती सुमीच्या घरी आलते मी.
हा, आणि तू नको लय खुश होऊ.
खुश काय खुश लगा, मी एवढी मदत करतोय, माझ्यावर चिडतो का तू?
असली मदत
मग पाय मुरगाळला, उद्या बायको अशी लंगडी झाल्यावर काय करणार?
मापला मी काय करीन? माय बायको मी बघन, तुला काय करायची?
जाऊ दे, शुभेच्छा तुला.
चढ, माझ्यापेक्षा जास्त खुश झालेला दिसतोय तू. चल तू घरी
खुश नाही झालो, हात पुसत होतो.
आता चप्पल तर घालू का नको?
राव, चल
चांगली समाजसेवा करायची म्हणलं तरी लोकांच्या मनात पापच राहते. थू.
हो पुढं चल.
आई, पाय दुखतोय माझा.
काय पाय दुखतोय? काम धंदा करायला दिल्या सोडून आणि बसली त्याच्यापाशी जाऊन.
आता त्यांच्यापाशी थोडी गेलते, सुमीपाशी गेलते.
पण काय गरज होती का तिकडे जायची?
आत मला
एवढा शान आहे का त्यो? कुठे आहे ती सुमी? ही सुमी का तुझी?
ती सुमी रानात गेली असेल ना.
हा रानात गेली असेल म्हणून ह्याच्यापाशी बसली का तू?
नाही, ती म्हणले चोळून देतो पाय मग.
चोळला का मग?
अन तुम्ही आले ना मध्येच.
मग चोळून द्यायचं होतं ना. जा त्याच्याकडे जा, घे चोळून. निघाले की तोंड हो घरी चल
मी नाही, मी चालले. मा तुम्ही चोळून द्या मग.
चल.